जालना जिल्ह्यात पुराच्या पाण्यात जीवाशी खेळण्याच्या तीन घटना आल्या समोर. पुराच्या पाण्यातून जाण्याचे नाहक धाडस करू नका. जिल्ह्यात पुराच्या पाण्यातून ट्रॅक्टर टाकण्याच्या दोन घटना घडल्यात. एका घटनेमध्ये ट्रॅक्टर चालकासह ट्रॅक्टर वाहून जाता जाता वाचलं, ट्रॅक्टरचं मात्र मोठं नुकसान. दुसऱ्या घटनेमध्ये दोन ट्रॅक्टर नदीच्या पुलावरून सहज निघाले, पण हा जीवा जीवानिशी खेळ होता. तर एका घटनेमध्ये पुराच्या पाण्यातून वाहून जाताना एकाला वाचवण्यामध्ये आलं यश. सध्या जालना जिल्ह्यामध्ये सगळीकडे मुसळधार पाऊस सुरू आहे. पुराच्या पाण्यातून पायी चालण्याचं अथवा वाहन टाकण्याच्या घटना समोर येत आहेत. जालना जिल्ह्यामध्ये पुराच्या पाण्यातून ट्रॅक्टर टाकून स्वतःबरोबरच दुसऱ्यांचा जीव धोक्यात टाकण्याच्या दोन घटना समोर आल्या आहेत. यामध्ये घनसावंगी तालुक्यातील बोडखा बुद्रुक येथील घटनेमध्ये नदीकाठी अडकलेल्या गावकऱ्यांना गावात आणण्यासाठी दोन ट्रॅक्टर चालकांनी नदीवरील पुलावरून ट्रॅक्टर चालवून स्वतःबरोबरच दुसऱ्यांचाही जीव धोक्यात टाकला आहे. तर दुसरी घटना जालना तालुक्यातील सामनगाव येथे घडली असून या घटनेमध्ये ओढ्याच्या पाण्यातून ट्रॅक्टर टाकण्याचे धाडस ट्रॅक्टर चालकाने केलं. यामध्ये ट्रॅक्टर चालक आणि ट्रॅक्टर वाहून जाता जाता थोडक्यात वाचले, पण ट्रॅक्टरचे मात्र मोठं नुकसान झालं. तर तिसरी घटना मंठा तालुक्यातील तळणी गावात घडली. या घटनेमध्ये भारत परिहार नावाच्या तरुणानं नदीला आलेल्या पुरातून पायी चालण्याचे धाडस केलं, मात्र उपस्थित ग्रामस्थांनी त्याला नदीत मोठा दोर टाकून वाचवलं. त्यामुळं नाहक जीवावर बेतणाऱ्या घटनांना निमंत्रण देऊ नका. जालना आंदोलन न्यूजसाठी जनहितार्थ जारी.